नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला काही सांगायचं आहे. एप्रिल महिना चालू झाला आहे आणि आपण एका पाठोपाठ एक माइलस्टोन पूर्ण करत चाललो आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवत असेलच, चार एप्रिल रोजी ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला चार वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर मागच्याच एपिसोडमध्ये या दैनंदिन विश्लेषण या व्हिडिओ सिरीजच्या मागच्याच एपिसोडमध्ये आपण दैनंदिन विश्लेषणचे पाचशे भाग पूर्ण केले. आता आज मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की ShareMarket Marathi ह्या यूट्यूब चॅनलवर एक मिलियन व्ह्यूज पूर्ण झालेले आहेत. एक मिलियन म्हणजे दहा लाख. तर ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर दहा लाख व्ह्यूज पूर्ण झालेले आहेत. आणि खरं सांगायचं झालं तर ह्या माइलस्टोनचं श्रेय देखील आपल्याच सर्वांना आहे, कारण आपणच सर्वजण मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेचच बघायला सुरुवात करता, त्याला लगेचच एखादी लाईक करता आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या चांगल्या कमेंट करता. त्यामुळे यूट्यूबवर अल्गोरिदममध्ये आपल्या व्हिडिओला थोडंसं जास्त पुश मिळतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त Marathi माणसापर्यंत आपला यूट्यूब चॅनल पोचायला मदत होते आणि त्यामुळेच वन मिलियन व्ह्यूज हा आकडा किंवा हा माइलस्टोन आपण आत्ता पूर्ण केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सर्वांना सर्वांचे मी आभार मानतो आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की ShareMarket मराठीवरचं हे आपलं प्रेम, आपली आपुलकी अशीच इथून पुढे देखील मिळत राहील आणि त्याचसोबत आपला प्रतिसाद देखील ह्याच पद्धतीनं इथून पुढे देखील राहील. तर हे झालं ह्या माइलस्टोन विषयी. आता आपण आपल्या या दैनंदिन विश्लेषणाच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ह्या चारही इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल होणार असेल तर कोणत्या लेवलपासून होऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. तर या महत्त्वाच्या अ, अनाउन्समेंट नंतर आता आपण आजच्या मूळ विषयाकडे परत येऊया. तर आज आपण सगळ्यात पहिल्यांदा शुक्रवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेणार आहोत आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करणार आहोत. तर हे सर्व करण्यासाठी डायरेक्टली जाऊया आपण चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण शुक्रवारसाठी वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार पन्नास ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून वरच्या बाजूची दिलेली होती. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण अठ्ठेचाळीस हजार आठशे ही लेवल दिलेली होती. आणि आपल्याला आठवत असेलच की गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. जनरली काय होतं की जेव्हा जेव्हा गॅप अप ओपन होतं, ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येतं, आदल्या दिवशीचं जिथे क्लोज असतो तिथे सपोर्ट घेतला जातो, एक बाउन्स बघायला मिळतो. इथे सुद्धा बघा आपल्याला काय लक्षात येईल, गॅप अप ओपन झालं, आदल्या दिवशीचा जिथे क्लोजिंग होतं ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला, एक बाउन्स झाला. गॅप अप ओपन झाल्यानंतर आपल्याला आता काय होतं हे लक्षात आलं असेल. त्याच्याबरोबर उलटं लक्षात ठेवा की गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक बाउन्स बघायला मिळतो. थोडक्यात लक्षात काय ठेवायचं की गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपनिंग नंतर मार्केटमध्ये काय प्रयत्न असतो की किंमत आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या जवळ कशी जाईल असा प्रयत्न आपल्याला बऱ्याच वेळेला दिसतो. गॅप अप झालं की आपल्याला खाली यावं लागतं, गॅप डाऊन झालं की आपण वर येतो. इथे सुद्धा बघू शकतो की आदल्या दिवशीचं जे क्लोजिंग होतं त्याच्या आसपास आपण तिथपर्यंत पोचलो आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू झालं. म्हणजे इथे गॅप अप झालं, तेजी होती, आपण खाली आलो आणि मग तेजी कंटिन्यू केली. इथे गॅप डाऊन झालं, आपण एक बाउन्स दाखवला आणि पुन्हा आपल्याला मंदी कंटिन्यू केली. तर अशा पद्धतीनं जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला हे ओपनिंग नंतरची पहिली होणारी जी मुवमेंट आहे ही लक्षात यायला, समजून घ्यायला सोपी जाईल. काय झालं बघा, पहिल्याच मुवमेंटमध्ये आपण वर आलो आणि दुसऱ्याच कॅन्डलमध्ये आपल्या लक्षात येईल की आपण ही जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती ही ब्रेक केली. अठ्ठेचाळीस हजार आठशेची लेवल ब्रेक केली आणि आपण अठ्ठेचाळीस हजार सातशे हे पहिलं टार्गेट ह्या दुसऱ्याच लेवलमध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता आणखीन किंमत खाली घसरली, अठ्ठेचाळीस हजार सहाशे हे टार्गेट आपल्याला अचीव झालं. दोन टार्गेट अचीव झाल्यानंतर आपल्याला एक बाउन्स आला. बाउन्स सुद्धा कुठपर्यंत आला, खालच्या इम्पॉर्टंट लेवलपर्यंतच आला आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कंटिन्युएशनमध्ये सेलिंग झालं. आणि आपल्याला आता हे काही सांगायला नको कारण पाचशे भाग झालेले आहेत. जे सदस्य नियमितपणे हे व्हिडिओ बघतात त्यांना आता लक्षात आलं असेल की आपण जिथे तीन टार्गेट ठेवतो बऱ्याच वेळेला सत्तर ऐंशी टक्के वेळेला आपल्या लक्षात येतं की वरचं तरी तीन टार्गेट असतील किंवा खालचे तिथपर्यंतच आपल्याला मुवमेंट होते आणि जरी त्याच्या खाली गेली तर पुन्हा वर येतो किंवा ह्याच्या वर गेली तर पुन्हा आपण खाली येऊन क्लोजिंग देतो, असा आपल्याला आजपर्यंतचा अनुभव असेल. त्यामुळे आपली ही जी थ्री टार्गेट थिअरी आहे ही अतिशय उत्तम पद्धतीनं काम करते हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. तर हे झालं शुक्रवारी बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, येणाऱ्या काळात बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, ह्या सर्व लेवल्स आहेत ह्या काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये पहिल्यांदा ओपन करूया. आता इथे जेव्हा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट बघतोय तर इथे आता आपल्याला थोडंसं सावध होण्याची आवश्यकता आहे. आपल्याला थोडा अलर्ट बँक निफ्टीनं दिलेला आहे. अलर्ट काय आहे तर तुम्हाला मी थोडंसं त्याच्यासाठी कंपेअर करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मी दोन ठिकाणी लेवल मार्क करतोय. ओके, पहिली लेवल मी इथे मार्क केली आहे आणि दुसरी लेवल मी थोडीशी इथे मार्क करतोय. आता ह्या दोन्ही ठिकाणी फरक काय आहे लक्षात घ्या. ही लेवल जी आहे बघा, पहिल्यांदा आपण हा हाय बनवला होता आणि त्याच्यानंतर थोडंसं सेलिंग आलं होतं. त्यानंतर पुन्हा जेव्हा आपण गेलो त्यावेळेला आपल्याला काय झालं, पुन्हा ह्याचं आपल्याला रेझिस्टन्स घेऊन आपण आणखीन खाली आलो होतो, बरोबर. म्हणजे कुठलाही हाय बनलेला असेल तर तिथे आपण एकदा जाऊन आलो, पुन्हा जेव्हा जातो तेव्हा एकदा त्याचा रेझिस्टन्स आपण घेतोच घेतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात आली असेल. इथे सुद्धा काय झालंय बघा, आपण दुसऱ्यांदा जेव्हा ब्रेक केला तेव्हा आपल्याला ब्रेकआउट आलं आणि त्यानंतर सुद्धा काय झालंय बघा, त्यानंतर सुद्धा एकदा सेलिंग आलं. पण आता आपण इथून वर जात असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की इथे डब्ल्यू पॅटर्न पण बनलेला आहे. आता आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्न सक्सेसफुल होणार का हा रेझिस्टन्सची जी थिअरी आहे ती काम करणार, हे आता आपल्याला बघावं लागणार आहे. तर आपल्याला बऱ्याच वेळेला आपण काय करतो, कॉपी टू कॉपी करायला जातो की डब्ल्यू पॅटर्न सांगितलाय मग बाकी काही बघत नाही. असं करायचं नाही. इथे आपल्याला थोडीशी परिस्थिती देखील लक्षात घ्यायची आहे. इथे काय लक्षात आलं होतं की त्या हाय जवळ गेल्यानंतर आपल्याला सेलिंग आलंय, नंतर ब्रेकआउट आला. इथे सुद्धा काय झालं, हा हाय एकदा बनवलाय आणि आपण पहिल्यांदाच आता ह्या हाय जवळ पोहोचलोय, तर इथे सेलिंग येण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही, बरोबर. ते सेलिंग किती येईल, खूप मोठं सेलिंग येईल का, त्यानंतर मार्केटमध्ये क्रॅश येईल का, ह्या सगळ्या चर्चांना काही अर्थ नाही. पण एवढी गोष्ट नक्की आहे तर इथे आपल्याला सेलिंग येऊ शकतं. ही झाली पहिली थिअरी, सेलिंग काय येऊ शकतं. दुसरी थिअरी आपण बघूया की आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये ही जी कॅन्डल तयार झाली आहे ही कॅन्डल आपल्याला काय दाखवते, ही कॅन्डल आपल्याला डोजी किंवा आपण याला शूटिंग स्टार कॅन्डल सुद्धा म्हणू शकतो. तर त्याच्यामुळे शूटिंग स्टार कॅन्डल असं जर म्हटलं तर मग त्याचा अर्थ असा होतो की हा जर लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळामध्ये सेलिंग थोडंसं आणखीन वाढू शकतं. किती वाढेल, एकदा सेलिंग यायला लागल्यानंतर मग आपण हळूहळू त्याचं कॅल्क्युलेशन करू शकतो. पण सध्या आपल्याला काय दिसतंय, ह्या दोन शक्यता दिसत आहेत. एक म्हणजे रेझिस्टन्सला आपण पहिल्यांदा चालू आहे आणि दुसरी म्हणजे आपल्याला इथे एक बेरिश पॅटर्न तयार केलेला आहे. आता ही झाली दोन कारणं. आता हे मी जी सांगितलेली दोन कारणं आहेत, ह्या दोन कारणापैकी कुठल्याही एका कारणामुळे जर सेलिंग यायला लागलं तर ते कंटिन्यू थोडंसं होऊ शकतं. मात्र मार्केटमध्ये आपल्याला दरवेळेला अपेक्षेनुसारच मुवमेंट होईल असं नसतं. आता हे मी जी काही दोन गोष्टी सांगितल्यात ह्या फेल कधी होतील, जर समजा सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि गॅप अप ओपन होऊन वरच्या दिशेनंच मुवमेंट चालू राहिली तर मग मी ह्या सांगितलेल्या ज्या दोन थिअरीज आहेत ह्या आपल्याला मग इथे काम करताना दिसणार नाहीत. तर ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे सोमवारी कुठे ओपन होतंय ह्याला प्रचंड महत्त्व आहे. आता माझ्यामते तुम्हाला एक बॅलन्स व्ह्यू लक्षात आला असेल की आपल्याला दोन गोष्टी दिसत आहेत. एक म्हणजे डब्ल्यू पॅटर्न दिसतोय आणि दुसरी गोष्ट दिसतेय की रेझिस्टन्सला पण आपण पोचलेलो आहोत. तिसरी गोष्ट आपल्याला दिसतेय की तिथे आपल्याला एक शूटिंग स्टार पॅटर्न पण तयार झाला आहे. या सगळ्याचा अर्थ आपल्याला कधी लागू शकतो तर सोमवारी जेव्हा मार्केट ओपन होईल आणि एक पहिल्या पंधरा मिनिटामध्ये अर्ध्या तासामध्ये जेव्हा ते सेटल होईल त्यानंतरच आपल्याला ह्या सर्वाचा अर्थ लक्षात येऊ शकेल. तोपर्यंत सावध राहणं हेच आपल्या हातात नक्की असणार आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला लक्षात आलं असेल की जर समजा इथून वर जाणार असेल तर आपण किती वर जाऊ शकतो, तर त्याच्यासाठी गणित आहे आपल्याकडे की आपल्याला हा हाय मार्क करायचा आहे, हा लो मार्क करायचा आहे, कारण हा डब्ल्यू पॅटर्न आहे. समजा तेजी होणार असेल तर मग डब्ल्यू पॅटर्ननुसार कॅल्क्युलेशन करायचं. कसं होणार तुमच्या लक्षात येईल, डब्ल्यू पॅटर्नमध्ये इथून खाली आलं होतं हा लो बनला होता, इथून वर गेलं हा हाय बनला, परत इथून खाली आलं हा लो बनला आणि आता ब्रेकआउट येतंय. त्यामुळे आपल्याला हा जो हाय आहे आणि हा जो लो आहे ह्यातलं अंतर मोजायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला आणखीन वर लावायचं आहे. जर समजा तेजी होणार असेल किती होऊ शकते मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतो. ओके, समजा आपण इथपासून ओके, तर ही जेवढं अंतर आहे, किती अंतर आहे साधारण आपल्याला लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये हे अंतर जवळजवळ दोन हजार तीनशे पॉईंटचं आहे. तर दोन हजार तीनशे पॉईंट वर आपल्याला आणखीन तेजी होऊ शकते. म्हणजे मग मी इथनं काय करणार, इथनं दोन हजार तीनशे पॉईंट आणखीन आपल्याला वर जायला लागेल. ओके, तर मी पुन्हा हे घेतो, तुम्ही एक्झॅक्ट काढून बघू शकता. इथून आपण दोन हजार तीनशे पॉईंट जर वर गेलो साधारणपणे आपल्याला इथपर्यंत टार्गेट येऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, अंदाज घ्यायचा आहे कुठपर्यंत टार्गेट येऊ शकेल जर तेजी होणार असेल. जर मंदी होणार असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मंदी होणार असेल तर आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लावायची आहे. हा हाय झाला असेल आणि समजा हा लो झाला आहे तर आता कुठपर्यंत खाली येऊ शकतं, तर खाली येताना आपल्याला पहिलं टार्गेट हे मिळणार आहे. हे कुठलं आहे, सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं. लेवल कोणती आहे, अठ्ठेचाळीस हजार पन्नासची. तिथूनही खाली आलं तर आपल्याला हे टार्गेट येऊ शकतं. हे कोणतं टार्गेट आहे, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचं. लेवल कोणती आहे, सत्तेचाळीस हजार दोनशे नव्वदची. तर अशा पद्धतीने आपण फिब रिट्रेसमेंट लेवल खाली येणार असेल तर फिब रिट्रेसमेंट लेवल, वर जाणार असेल तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट. ह्या दोन्ही पद्धतीने आपण टार्गेट सेट करू शकतो. आधीच लक्षात ठेव घ्यायचं नाही किंवा आधीच आपण आपलं समज करून घ्यायचं नाही की मार्केटमध्ये तेजीच होणार किंवा मंदीच होणार. मार्केट ज्या दिशेनं जाईल त्यानंतर आपण मग आपलं मत फायनल करू शकतो. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम. मुद्दाम मी थोडंसं डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे, बाकीच्या इंडेक्समध्ये आपल्याला काही एवढं डिटेल सांगता येणार नाहीये, पण ह्याच आयडियानं किंवा ह्याच पद्धतीनं तुम्ही तिथे सुद्धा विश्लेषण करू शकता. आता इथे तुमच्या काय लक्षात आलं बघा, इथे तुमच्या हे लक्षात आलं की आता इथे आपल्याला तसं बघायला गेलं, मी थोडंसं झूम करून दाखवतोय, अगदी एक्झॅक्टली असं म्हणता येणार नाही, पण आपल्याला तसं अगदी कॉपी बुक स्टाईल पॅटर्न कधी दिसत नाहीत. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे कोणता पॅटर्न दिसतोय मला तुम्ही चेक करून सांगा. एस्पेशली हे तीन आपल्याला कॅन्डल बघितल्यावर कोणता पॅटर्न दिसतोय मी मुद्दाम सांगत नाही तुम्हाला. बघूया आपण ह्या पाचशे भागांपैकी किती भाग सिरियसली बघितलेत, कारण हा तसा क्वचित दिसणारा पॅटर्न आहे. पण मी मुद्दाम आता तुम्हाला हिंट दिली आहे की हे तीन कॅन्डल बघा आणि तुम्हाला इथे काय पॅटर्न दिसतोय तो बघा. बेरिश पॅटर्न आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की जर हा लो ब्रेक झाला तर ह्या पॅटर्ननुसार सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची. कुठपर्यंत येऊ शकतं, मग आपल्याला पहिलं टार्गेट जे आहे ते साधारण इथे लावायचं आहे, तर ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं, कारण ही लेवल ब्रेकआउट लेवल होती. आपल्याला माहिती आहे ब्रेकआउट आलाय, इथे सुद्धा तुम्ही तोच नियम लावू शकता. बघा ब्रेकआउट आला, एक हाय बनवू द्यायचा, हाय बनवल्यानंतर लेवल टेस्ट करायला येऊ द्यायची आणि इथे ठरणार आहे, ह्या ठिकाणी ठरणार आहे की इथून आपण पुन्हा बाउन्स घेतो आणि तेजी कंटिन्यू करतो की हा ब्रेकआउट होता हा फॉल्स आहे असं समजून आपण इथनं पुन्हा मंदी कंटिन्यू करतो. तर हे आपल्याला इथे सुद्धा लक्षात येईल. तर ह्या पद्धतीनं जेव्हा तुम्ही विश्लेषण करता त्यावेळेला तुम्हाला एकूणच मार्केटचं विश्लेषण करणं सोपं जातं. तर हे झालं बँक निफ्टीमधलं डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, थोडंसं पुढं जाऊया आणि निफ्टीचा चार्ट समजून घ्यायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी टाइम फ्रेम पंधरा मिनिटाची घेतोय, निफ्टीचा चार्ट इथे ओपन करतोय. निफ्टी फिफ्टीच्या चार्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला लेवल परफेक्ट दिसू शकेल. आता तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला इथे सुद्धा लक्षात येईल काय झालं बघा, खाली ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, ओपनिंग नंतर वर जायचा प्रयत्न झाला, ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम केली, बरोबर. तुम्ही जर बघितलं तर साधारण ह्या लेवलपर्यंत आपल्याला इथून खालची ही लेवल पोचली होती. आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं असतं तिथपर्यंत आपण पोचतो, जनरली तिथपर्यंत पोचलो. त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं, पहिलं टार्गेट आपल्याला अचीव झालं. पहिल्या टार्गेट जवळ आपण सपोर्ट घेतला, वर गेलो, मग सलगपणे आपल्याला सर्व टार्गेट आली. इथे तुमच्या लक्षात येईल पाचशे पन्नासची आपण शेवटची लेवल ठेवली होती, थोडंसं खाली म्हणजे पाचशे एकोणीसच्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं दिसतंय. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला तिन्ही टार्गेट खालच्या दिशेची पूर्ण झालेली दिसत आहेत. तर हे झालं निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये चेक करणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला अगदी स्पष्टपणे शूटिंग स्टार पॅटर्न जो आहे तो दिसतोय आणि मगाशी जे सांगितलं ते सर्व अनालिसिस आता तुम्हाला इथे लक्षात येईल. काय झालंय बघा, आपण इथे पूर्वी एक हाय बनवला होता, सेलिंग आलं. आता आपण त्या हाय जवळ आलोय आणि तिथे शूटिंग स्टार पॅटर्न बनलेला आहे. जर समजा ह्या वीकली टाइम फ्रेममध्ये दिसणारा शूटिंग स्टार पॅटर्न आहे, एखाद्या डेली टाइम फ्रेममध्ये असणाऱ्या कॅन्डलचा लो म्हणजे कॅन्डल जर ह्याच्या खाली क्लोज झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, मग ब्रेकआउट येऊ शकतो आणि मग आपण इथून आणखीन खाली येऊ शकतो. खाली यायचं असेल तर मग त्याच्यासाठी आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लावाव्या लागतील. कुठून लावू शकता तुम्ही कसं समजणार, तर आपण काय करायचं, आत्ता हा हाय बनवलाय, जिथे हाय बनवलाय तिथे पहिलं मार्क करायचं आणि शोधत जायचं की रिसेंट आपण स्विंग लो कुठे बनवलाय. तर रिसेंट स्विंग लो आपण इथे बनवलाय, झालं, आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लागली. आता मग ह्या सर्व लेवल चेक करू शकता, खाली येणार असेल तर कोणती कोणती टार्गेट येऊ शकतात. तुम्हाला दिसेल seventy eight point six percent जवळ आहोत, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचं टार्गेट येऊ शकतं, फिफ्टी पर्सेंटचं टार्गेट येऊ शकतं. तुम्ही सुद्धा हे फिब रिट्रेसमेंट लेवल लावा आणि ह्या लेवल चेक करा. मी मुद्दाम त्या लेवल तुम्हाला इथे वाचून दाखवत नाहीये. तेजी होणार असेल, तेजी किती होऊ शकते, शूटिंग स्टार बनलं याचा अर्थ लगेचच इथनं काय आपल्याला सेलिंग आलं पाहिजे असं काही नाही. सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि समजा वर गेलं असं तर काय होऊ शकतं, तेजी कंटिन्यू होऊ शकते. मग अशा वेळेला ती किती होऊ शकते, तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो ब्रेकआउट लेवल आहे आणि हा जो आपल्याला लो आहे ह्या हे अंतर कॅल्क्युलेट करायचं आहे आणि तितकंच अंतर आपल्याला वरच्या दिशेनं मार्क करायचं आहे. जेवढं हे दोन अंतर सारखंच असेल असं आपण अज्युम करूया, तेवढं आपल्याला टार्गेट वरच्या दिशेनं मिळू शकतं. तर हे झालं निफ्टीमध्ये आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय. सेलिंग आलं तर काय करायचं, तेजी झाली तर काय करायचं, दोन्ही बाजूनं आपण विश्लेषण केलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला पुन्हा लक्षात आलंच असेल गोष्ट काय झाली आहे. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तोच पॅटर्न तुम्हाला इथे सुद्धा ह्या तीन कॅन्डलमध्ये बनलेला दिसेल. तर तो पॅटर्न कोणता आहे त्याचं नाव तुम्ही मला सांगायचं आहे. तीन कॅन्डलनं बनणारा पॅटर्न टॉपला बनलाय, कुठला पॅटर्न असेल तो तुम्ही इथे सांगू शकता. बेरिश पॅटर्न आहे, हा लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळामध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. हे आता तुम्हाला सुद्धा लक्षात येईल कारण ही ब्रेकआउट लेवल होती. आपण काय केलं, ब्रेकआउट लेवलच्या तिथे गेलो, ब्रेक केली, हाय बनवला, लेवल टेस्ट करायला खाली आलोय. उद्या गॅप अप ओपन झालं सोमवारी आणि पुन्हा वर जायला लागलो आणि पुन्हा हा हाय जर ब्रेक केला तर मग तेजी कंटिन्यू होणार. तसं झालं नाही, हा लो ब्रेक केला आणि आपण इथून खाली टिकायला लागलो तर मग सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं. इथे आपण किती हे लावायचं, ह्या आसपास आपल्याला काय करावं लागेल, या हायच्या आसपास आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट लेवलचं पहिलं क्लिक करायचं आणि लोच्या आसपास इथे आपण दुसरं क्लिक करू शकतो. तर इथून हे नॉनस्टॉप तेजी झालेली आहे. तर तेजी कुठे झाली आहे, कुठपर्यंत झाली आहे, तो पॉईंट पहिला मार्क करायचा आणि खाली यायचं. मंदी कुठ कुठपासून सुरू म्हणजे कुठून आपल्याला लो बनला होता ते शोधायचं, तिथे लो मार्क करायचा. आपल्याला हे अंतर मिळेल. मग ह्याच्या फिफ्टी पर्सेंट कुठे आहे, sixty one point eight, seventy eight point six, सर्व लेवल आपल्याला मग मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पटकन पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी हा इंडेक्स, निफ्टी फिन निफ्टी हा इंडेक्स आहे, त्याचं आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायचं आहे. तर काय झालं हे समजून घ्यायचं आहे. शुक्रवारी जर तुम्ही बघितलात तर इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झाली. आपला जो लेवल होती, तिसरी लेवल जी होती एकवीस हजार पाचशे पंचवीस, ते एकवीस हजार पाचशे एकवीसच्या आसपास आलेलं आहे. म्हणजे फक्त चार पॉईंट खाली आपलं हे जे तिसरं टार्गेट आहे ना ह्याच्याबरोबर चार पॉईंट खाली क्लोजिंग आलेलं आहे. ॲक्च्युअल क्लोजिंग खाली आलं आहे पाचशे पाचला, पण ॲडजस्टेड क्लोजिंग जे आहे ते एकवीस हजार पाचशे एकवीसला, पाचशे एकवीस पॉईंट ऐंशीला आलं आहे. म्हणजे पाचशे बावीसला झालं आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त दोन तीन पॉईंटच खाली आलं आहे. म्हणजे इथे सुद्धा आपली ही थ्री टार्गेट थिअरी चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेली आपल्याला बघायला मिळते. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये शुक्रवारी काय झालं. आता आपण बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं. त्यासाठी या सर्व लेवल काढून टाकल्यात आणि आता आपण हा चार्ट सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. इथेही तुम्हाला लक्षात येईल काय झालंय. साधारणपणे तुम्हाला ह्या आसपास काय झालं होतं आपल्याला, मी असं एक रॅन्डम घेतलंय, तुम्ही हा हाय पण घेऊ शकता. ओके, कुठेही तुम्ही मार्क करू शकता. तर मी रॅन्डमली घेतलंय की इथपर्यंत हाय बनला होता, त्यानंतर आपण तिथनं ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे. सगळं अनालिसिस सेम आहे, त्यामुळे तेच तेच मी पुन्हा पुन्हा इथे सांगत बसत नाही, तुम्हाला सुद्धा ते लक्षात येऊ शकेल. इथे सुद्धा तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न दिसतोय, डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट ऑलरेडी आलेलं दिसतंय. त्यामुळे आता त्याचं पुढचं खरोखर टार्गेट येतं का आपल्याला तो ब्रेकआउट पॅटर्न फेल जातो आणि ह्या शूटिंग स्टारनुसार येणाऱ्या काळामध्ये सेलिंग होतं, हे आता बघावं लागेल. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, या सर्व लेवल काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेममध्ये येऊन डेली टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय ते समजून घेऊया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय झालंय, एक चांगली तेजी झाली होती आणि मग मागचे दोन तीन दिवस हळूहळू आपण रिव्हर्सल करतोय. आता जर येणाऱ्या काळामध्ये हा लो ब्रेक झाला आणि खालच्या दिशेनं जायला लागलो तर आणखीन सेलिंग होऊ शकतं कुठपर्यंत जाऊ शकतं त्याच्यासाठी आपण हा लेवल हाय म्हणून मार्क करायचा फिब रिट्रेसमेंटला आणि ही लेवल आपल्याला लो म्हणून मार्क करायची. आपल्याला लेवल सर्व मिळून जातील आणि त्याच आपल्याला खाली येतानाचं टार्गेट असेल. मात्र उद्या गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा वर चाललं तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे हा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला ब्रेकआउट येणार आहे आणि मग आपल्याला एक मोठी चांगली तेजी येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे तो आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली हे पहिल्यांदा समजून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बाकीच्या तिन्ही इंडेक्सच्या विपरीत आपल्याला इथे थोडं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर काय झालं, ते कुठे झालं, वरच्या आपल्या इम्पॉर्टंट लेवलपाशी झालं. त्यानंतर सेलिंग आलं, कुठे सपोर्ट घेतला गेला, खालच्या इम्पॉर्टंट लेवलपाशी सपोर्ट घेतला गेला. म्हणजे तुम्हाला लक्षात येतील ह्या लेवल आपल्याला किती अगदी सुंदरपणे काम करतात. त्यानंतर हाय कुठे बनला बघा, हाय बनला आपल्याला ह्या पहिल्या वरच्या टार्गेट जवळ. तर तिथपर्यंत आपण एकदा वर गेलो, पुन्हा खाली आलो, पुन्हा वर गेलो, त्यानंतर बराच काळ साईडवेज राहिलं, ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, इथे बेरिश एनगल्फिंग कॅन्डल बनली, सेलिंग कंटिन्यू झालं, आपण खालची इम्पॉर्टंट लेवल मोडली, पहिल्या टार्गेट जवळ आलो आणि तिथे क्लोजिंग दिलं. आता तुम्ही इथे सुद्धा बघितलं तर लक्षात येईल येताना आपल्याला सर्व लेवलला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट दिला गेलेला आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. त्यासाठी मी वीकली चार्ट ओपन केलाय. इथे तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला अजूनही ब्रेकआउट लेवलपर्यंत पोहोचायला थोडासा वेळ आहे. ब्रेकआउट लेवल साधारणपणे आपल्याला इथे बनलेली दिसतेय, तर त्यामुळे तिथपर्यंत आपण पोहोचलो नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की इथे बाकीच्या इतर इंडेक्सप्रमाणे शूटिंग स्टार कॅन्डल काही बनलेली नाही. इथे आपल्याला काय दिसते, पिन बार कॅन्डल बनलेली दिसते. याचा हाय जर ब्रोक झाला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगली तेजी बघायला मिळू शकते, पण ह्याचा लो ब्रेक होण्यासाठी खूप खाली यावं लागेल, तर त्याच्यामुळे आपल्याला एक छोटी इनसाइड कॅन्डल मग रेड कलरची बनलेली दिसू शकते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मंदी कंटिन्यू होणार होऊ शकते. जर मंदीच होणार असेल तर कशा पद्धतीने होऊ शकते मी सांगितलंय. तेजी होणार असेल तर कोणतं टार्गेट ब्रेक केल्यानंतर आपल्याला तेजी बघायला मिळू शकते हे देखील आपण इथे बघितलेलं आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये वीकली टाइम फ्रेम आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करते. इथे आपण बघू शकतो आता डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की एक लो बनला होता पूर्वी, इथून एक लो बनला होता. आता आपण तेवढ्याच व्ही शेप रिकव्हरी करत वर पोचलेलो आहे. जवळजवळ आपण ह्या हायपर्यंत पोहोचलेलो आहे, पण हा हाय काय आपल्याला अजून अचीव झालेला नाही. तर तिथपर्यंत जातो का आपण तिथनं पुन्हा खाली येतो हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. सध्या आपल्याला काय दिसतंय, सध्या इथे शूटिंग स्टार पॅटर्न तयार झालेला दिसतोय. मग आपल्याला बघायचं काय आहे, लो ब्रेक होतो का, त्याच्या खाली एक पंधरा वीस मिनिटं किंमत टिकते का, ती टिकली तर पुन्हा थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, हे आपल्याला इथे दिसलं. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारी ही विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.